राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या शहीद शिक्षण प्रसारक मंडळानं आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी जिल्हास्तरीय चित्र रंगवणे स्पर्धेचं आयोजन केलं होतं. ही स्पर्धा दोन टप्प्यात घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील दोन हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी दोनशे विद्यार्थ्यांची अंतिम फेरीसाठी निवड झाली होती. राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या शहीद शिक्षण प्रसारक मंडळानं आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी जिल्हास्तरीय चित्र रंगवणे स्पर्धेचं आयोजन केलं होतं. स्पर्धेत मुरगुडमधील शिवराज विद्यालयाच्या शुभम संपत लोहारनं प्रथम क्रमांक पटकावला. तारळे इथल्या न्यू हायस्कूलच्या विनायक गोरखनाथ कुंभार यानं द्वितीय, तर कासारवाडीच्या शाहू कुमार भवन शाळेतील सृष्टी सुनील वारके हिनं तृतीय क्रमांक मिळवला. यासोबतच उत्तेजनार्थ वीस पारितोषिकं देण्यात येणार आहेत. प्रत्येक सहभागी विद्यार्थ्याला प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देण्यात येणार आहे. स्पर्धेची अंतिम फेरी शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालय तिटवे इथं घेण्यात आली. प्राचार्य प्रशांत पालकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्राध्यापक अविनाश पालकर, सागर शेडगे, दिग्विजय कुंभार यांच्या सहकार्यानं स्पर्धा पार पडली.